हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आता तुम्ही पाहत असाल हिरवी मिरची घेतली आपण, मस्त अगदी तोंडाला चव येणाऱ्या आज ह्या मिरचीपासून आपण रेसिपी पाहणार आहोत. नेहमी भाजीचा कंटाळा येतो, तोच तोच भाज्या खाऊन रोज कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही मस्त जेवणासोबत तोंड लावण्यास अगदी पाच मिनिटात तयार होणारी चटणी करू शकता. खूप झटपट होते आणि खूप टेस्टी लागते ही चटणी. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, यासाठी मी अशा तिखटवाल्या एक दहा दहा बारा मिरच्या घेतल्या आहेत, देठ साल याचे देठं काढून असे. अगदी झटपट होणारी चटणी आहे, याला कुठं भाजत बसायचं नाही, काही नाही. चला तर ह्या मिरच्या आपण पाट्यावर किंवा खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरला तुम्ही असं जाडसर वाटून घेऊ शकता. पहा, मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता ह्या मिरच्या यामध्ये ॲड करूया आणि छान असं मिक्सरला फिरवून घेऊया. तुम्ही पाट्यावर किंवा खलबत्त्यामध्ये याला वाटून घेऊ शकता. पहा, आपण मिरच्या छान अशा बारीक करून घेतल्या आहेत, पाहू शकता. एवढंच बारीक करायचं, याच्याहून जास्त बारीक नाही करायचं किंवा याच्याहून जाड पण नाही ठेवायचं. पहा पहा गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलं आहे, तेल पण मस्त गरम झालं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चम्मच जिरं आणि अर्धा चम्मच मोहरी ॲड करूया आणि छान याला पहा जिरं मोहरी छान असं तडतडलेलं आहे. आता यामध्ये आपण जी मिरची घेतलेली आहे बारीक करून ती मिरची ॲड करूया आणि एक मिनिटभर छान याला परतून घेऊया. आपण छान अशी मिनिटभर एक मिर मिरची बारीक करून घेतलेली परतून घेतलेली आहे, पाहू शकताय तुम्ही. मस्त छान सुगंध सुटला आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया, थोडीशी हळद, एक अर्धा चमच हळद मिक्स करून घेऊया. पहा, सर्व छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण असं घट्ट एक छोटी वाटी दही ॲड करूया आणि कमी गॅसवर मस्त छान याला एकजीव करून घेऊया. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि छान मिक्स करून घेऊया. पहा, तयार झाली आपली हिरवी मिरची आणि दह्याची चटणी. पाहू शकता तुम्ही किती मस्त झाली आहे, खूप चटपटीत ही चटणी होते. चला तर काढून घेऊया. पहा, तयार झाली आपली चटणी, पाहू शकता. पाहताच मला तर खाण्याची इच्छा होते, एवढी मस्त दिसत आहे आणि खायला खूप टेस्टी ही चटणी तयार होते. पहा, अगदी कमी वेळामध्ये तुम्ही आयत्या वेळेला कधीही बनवून खाऊ शकता, एवढी टेस्टी ही चटणी तयार होते. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.